रत्नागिरीतील उंच इमारतींमधील अग्निशमन यंत्रांचे तपासणीची मागणी. सुदेश मयेकर यांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. रत्नागिरी. मागील काही वर्षात रत्नागिरी शहरामध्ये 7 मजल्यापासून ते 11 ते 14 मजली उंच इमारती उभ्या राहत आहेत आणि या इमारतींमध्ये बसवलेल्या अग्निशमन यंत्रणा सुरू आहेत का, याचे प्रात्यक्षिक नगरपालिकेनं घेतलं आहे का, असा प्रश्न माजी उपनगराध्यक्ष सुदेश मयेकर यांनी उपस्थित केला आहे. या यंत्रणांची तपासणी करावी अशी मागणी केली जात आहे. त्याप्रमाणे प्रशिक्षित अग्निशमन कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तयार करून शासनाला पाठवावा अशी मागणी त्यांनी केली आहे. रत्नागिरी शहराचा विकास होत असतानाच नगरपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणात उंच इमारती उभ्या राहत आहेत. सर्रास 7 मजली इमारती उभारण्यात येत असून आता 11 ते 14 मजली इमारतींची बांधकामे सुरू आहेत. या इमारती उभ्या करताना अग्निशमन यंत्रणा यात बसवली जाते, परंतु या यंत्रणेची चाचपणी केली जाते का, असा प्रश्न माजी उपनगराध्यक्ष आणि शिवसेना नेते सुदेश मयेकर यांनी उपस्थित केला आहे. या इमारतींना पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र देण्यापूर्वी या यंत्रणांची चाचणी करून घेण्यात येते का, अशी विचारणा त्यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. त्यातच रत्नागिरीत असणाऱ्या अग्निशमन दलाच्या गाड्यांच्या शिड्या एवढ्या लांब नसल्याने इमारतींमधील यंत्रणा सुसज्ज ठेवणे आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. रत्नागिरी शहरातील राधाकृष्ण नाका ते झारणी रोडपर्यंत असणाऱ्या दुतर्फा दुकानांमुळे मोठी अग्निशमन गाडी आत जाणे कठीण बनले आहे. तशीच स्थिती मिरकरवाडा आणि राजीवडा परिसरामध्ये आहे. अग्निशमन यंत्रणा अरुंद रस्त्यांमुळे दुर्घटनास्थळी पोहोचू शकत नाही. रणापकडे प्रशिक्षित कर्मचारी कमी असल्याने नगरपालिकेने त्याबाबत प्रस्ताव तयार केलेला आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. नगरपालिकेकडे प्रशिक्षित कर्मचारी कमी असल्याने नगरपालिकेने त्याबाबत प्रस्ताव तयार केला आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यामुळे नगरपालिकेने तातडीने प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तयार करून शासनाला पाठवावा आणि उंच इमारतींमधील अग्निशमन यंत्रणांची तपासणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.